म्हणून हाणायचं. पण आता घरातच प्रल्हाद त्याच्या जन्मला नारायण नारायण. राजाला वाटलं मी रा प्रजेला सांगतोय, पण माझ्याच घरात पोरगा देव देव करायला लागलाय, मला भानगड काय भानगड. राजाला राग यायचा, शाळेत घातला आणि सारा गुरुजींना सांगितलं, पंतोजीला सांगितलं. त्यावेळेस पंतोजी गुरुजी आता शिक्षक सर म्हणले ह्याला एक काम करा म्हणले, ह्याच्या तोंडातनं देवाचं नाव आलं नाही पाहिजे, ह्याच्या तोंडातनं देवाचं नाव आलं नाही पाहिजे, ह्याला दुसरं काही बी शिकवा. पण आता प्रल्हाद नारायण शाळेत बसलं तरी नारायणच म्हणायचं. बऱ्याच काळानंतर गुरुजी सुद्धा नारायणच म्हणायला लागले आणि हिरण्यकश्यपू शाळेच्या खिडकीजवळ म्हणायचा, वर्गात काहीतरी दुसरं शिकत असेल. गुरुजी बी त्याला म्हणायचे नारायण. हाय लागला आधी तर पंचायत पुन्हा शाळेतून घरी आणला. सगळे कार्यक्रम केले त्या भक्त प्रल्हादाला मारायचं, कढईत टाकला, उकळत्या कढईत उकळत्या कढईत टाकला, पर्वतावरून खाली ढकलण्याचा प्रयत्न केला. पण दादांनो, देव राखे तया मारील कोण?
नमोरे काटा हिंडतवान आ नमोरे काटा हिंडतावन नमोरे काटा नमोरे काटा देवाला खेतला मारी कोण नमोरे काटा हिंडतावन आ नमोरे काटा हिंडतावन.
देवाची राखण असली ना दादांना त्याचं कोणीच वाटोळ करू शकत नाही. आणि म्हणून माझ्या भक्त प्रल्हाद रागाला हिरण्यकश्यपूला आणि बोलून घेतला आणि सांग म्हणले प्रभा प्रल्हादा, तू ज्याचं नाव घेतो ना तो कुठं या, ज्याचं नाव घेतो तो कुठं आहे?
एरो मन काष्टी पाषाणी सकळ, एरो मन काष्टी पाषाणी सकळ. आहे वना मारी देत ते ते ते. आहे वना मारी देत ते ते ते. एरो मन काष्टी पाषाणी सकळ, एरो मन काष्टी पाषाणी सकळ.